नमस्कार सगळ्यांना, कसे आहात मग सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर मित्रांनो, खूप दिवस झालं मी व्हिडिओ बनवलेले आणि आता गावाला पण गेले होते. तर गावाला गेलं पण व्हिडिओ बनवायला काय मला वेळ होता, पण मन नव्हतं व्हिडिओ बनवायला, असं झालं होतं. पण मन का नव्हतं? कारण की मी आता मध्ये बघा 7-8 दिवस झाले मी गावाहून आलेले. गावाला जायच्या आधी दाजींचं तुमचे ऑपरेशन झालं होतं अपेंडिक्सचं आणि त्यांना तसंच ठेवून मी अर्जंट काम होतं म्हणून गावाला गेले. तर माझा अर्धा जीव इकडं लागायचा, मुलं पण इथंच होते आणि ह्यांची तब्येत ठीक नव्हती. नुसतेच ऑपरेशन करून ते घरी आले होते आणि तशीच दुसऱ्या त्यांना घरी आणलं 8 दिवसाच्या आत मी तशीच गावाला गेले. माझं असं मला व्हिडिओ बनवण्यात असं इंटरेस्टच नव्हता, हां, म्हणून काही ब्लॉग नाही बनवलं आणि शॉर्ट व्हिडिओ पण नाही टाकले. आज लवकर कामावून आले आणि म्हणलं चला आता दाजी नाही तर घरात, ते घरात असले तरी काय मला मना करीत नाहीत, व्हिडिओ कशाला बनवते असं म्हणत नाही तर, पण म्हणलं चला आता बनवते, त्यांना पण बरं वाटते. आता टाके वगैरे सुकले तर त्यांचं अचानक काय नाही काय काय नाही काय चालूच असतं त्यांचं, तुम्हाला तर माहिती आहे. हां, म्हणलं चला आता व्हिडिओ बनवते 2-3, तुमच्या संग पण बोलते, एखादं ब्लॉग बनवते. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे हे बघा, मला कोणीतरी ना एक प्रश्न विचारला होता की आपण समोरच्या व्यक्तीला कितीही जीव लावला तरी ती व्यक्ती बदलती का, असा मला प्रश्न कोणीतरी विचारला होता. तर तुम्हाला सांगू का बदलते ती व्यक्ती. आता कसं झालंय, पैसा जास्त झालाय आणि माणुसकी कमी झाली, खरं आहे की नाही? पैशापुढं माणसं ओळखण्यात थोडंसं कमी व्हायला लागलं. हां, पैसा जास्त वाटतो लोकांना आता. त्यांची परिस्थिती बदलली ते सगळं विसरून जातात, खरंच सांगते. माणुसकी, नातं गोतं सगळं विसरून जातात. तर आपण एकच करायचं, आपलं जे कर्तव्य आहे ना ते कर्तव्य करीत राहायचं, चांगलंच करीत राहायचं. कोणी असो, दुश्मन जरी असो, त्यांच्याबद्दल चांगलंच बोलत राहायचं आणि चांगलं कर्तव्य करीत गेलं ना काही फरक पडत नाही. की मी सामनेवाल्याला जास्त जीव लावला आणि त्यांनी मला सोडून गेले, की त्यांनी माझी साथ सोडली, हा विचार कधी नाही करायचा. आपलं चांगलं काम आपण करीत राहायचं. कोणी सोडून जाऊ, कोणी धरून राहू, ह्याचा विचार नाही करायचा. बोललो कोणी चांगलं तर बोलायचं, नाही कोणी चांगलं बोललं तर गपचूप आपल्या आपल्या रस्त्याने जायचं. की त्याच गोष्टीवर विचार करीत नाही राहायचं कधी, की मी त्यांना सांभाळलं, मी त्यांना जीव लावला, ते मला विचारित नाहीत. अनेक टेन्शन आहेत ना घरातले, किती टेन्शन आहेत आपल्याला, तुम्हाला झालं आणि मला पण झालं.
पैसा असला तरी टेन्शन आहे आणि पैसा नसला तरी टेन्शन आहे. हां, हे डोक्यातून काढून टाकायचं. माझं काम असं आहे, मला असं वाटतं. कोणी विचारलं नाही विचारलं तरी मी डोक्यात घेत नाही जास्त. मी माझं माझं काम करीत राहते. कोणाच्या मागं पळणं नको आणि कोणी मला जवळ घ्या असं म्हणणं नको कोणाला. कष्ट करीत राहायचं. घर आहे, मुलं येतं, हं, एवढा सुंदर संसार आहे. छोटा संसार पण खूप सुंदर आहे. अजून तो संसार सुंदर कसा बनवायचा हे कधी पण डोक्यात घ्यायचं. दुसऱ्याचा विचार करीत राहिलात ना, तिथंच मागं पडता तुम्ही. दुसऱ्यांचा विचार नाही करीत बसायचं की ते माझ्या संग व्यक्ती बोलतच का नाही, मी त्यांच्यासाठी एवढं केलं. पुण्य करायचं आणि रस्त्यावर ठेवायचं. परमेश्वर आहे बघणारा, तो सगळं बघतो. कोण चांगलं, कोण वाईट, कोण काय बोलतं. फक्त आपल्या कर्तव्याला नाही चुकायचं. खरं आहे की नाही? जास्त मोठा व्हिडिओ बनवत नाही. हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी, तुमचं नाव नाही घेत मी, पण तुम्ही मला कमेंट केली ना, तुमच्यासाठी बनवला हा व्हिडिओ मी आज. लोकांकडे लक्ष देऊ नका, उपयोग नाही काय कोणाकडे लक्ष देऊन, कोणाला जास्त किती जीव लावणं उपयोग नाही. हा, फक्त एक गोष्ट नाही विसरायची, आपल्या घरी आलेला पाहुणा असो, शेजारी असो, कुणी असो, पोटभर जेवून जा बाबा, एवढं करायचं. मग कोणी का असं ते कधी पण चांगले विचार करायचे आणि चांगल्या रस्त्याने चालायचं. लोकांचं नाही ऐकायचं. आपल्याला कुठं पुढं जायचं असलं ना, आपल्या स्वतः मनालाच विचारायचं, दुसऱ्याला नाही विचारायचं की मी काय करून कुठं जाऊ. आपलं मन आपल्याला कधी पण चांगलाच रस्ता दाखवतं. मी तशीच करते, मी माझ्या मनालाच विचारते. चांगली गोष्ट करायची असली, वाईट गोष्ट करायची असली, माझ्या मनालाच विचारते की हे मी करते हे योग्य आहे का, का माझं कुठं चुकतंय का, ती माझ्या मनालाच विचारते. तुमचं बरोबर आहे, आपण सांभाळलेलं असतो त्या व्यक्तीला, जीव लावलेला असतो पोटच्या मुलासारखा, आणि ती व्यक्ती जर आपल्यापासून लांब होत असेल तर मनाला असं वाटतं की काय माझं चुकतंय. हेच ना, हेच वाटतंय ना तुमच्या पण मनाला की मी कुठं कमी पडले, असंच वाटतंय ना तुम्हाला? नाही नाही, तो विचार करू नका अजिबात. हां, तेच मी आधी सांगितलं ना तुम्हाला, पैसा जास्त झालाय आणि माणूस कमी झाली. माणूस की आता कसं मैत्री झालं, प्रेम झालं, नातं झालं, तात्पुरतं तात्पुरतं आहे. तोंडावर गोड बोलतात, घरातून बाहेर निघले की मग परत त्यांच्या मुद्द्यावरती येते. आता हां, त्या घरात जाणार, खाणार पिणार ना, कुठं बाहेर थोडंसं लांब गेलं की मग त्यांची निंदा करीत राहणार, अरे ते असेच आहेत, अरे ते तसेच आहेत. ह्याच्यासाठी कोणाकडे लक्ष द्यायचं नाही आणि कोणत्याही जास्त गोष्टीचा विचार करायचा नाही. मी तशीच करते. माझं काम, मुलं, नवरा, माझं घर, ह्याच गोष्टीचा विचार करायचा.
दुसऱ्याचा विचार करीत बसलं ना जास्त डोक्याला ताण होतो. तो ताण दुसऱ्यासाठी आपल्या डोक्याला कशाला ताण करून घ्यायचा, खरं आहे की नाही? हां, कोणी काय म्हणलं, कोणी काय बोललं, जाऊ दे ना तिकडं, मरू दे. काय कोण बोलतंय, लोक बोलणारेच असतात. हां, मी नाही जास्त ताण घेत डोक्याला आणि तुम्ही पण घेऊ नका. बोलायचं असलं कोणाला चांगलं बोलायचं, नाही बोलायचं आपल्या कोणाला, सरळ आपल्या रस्त्याने निघून जायचं. कोणी आपल्याला चांगलं बोलत असेल तर बोलायचं, पण दुसऱ्याचा विचार करायचा सोडून द्यायचा. बघा, माझे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघता. माझ्या व्हिडिओमध्ये आहे मी कोणाचं नाव घेत नाही, कोणावरती व्हिडिओ बनवत नाही, माझे माझेच व्हिडिओ असतात. खरं आहे की नाही? मला सगळे म्हणतात तुम्हाला व्हिडिओ बनवता येत नाही, तुम्हाला नाचून व्हिडिओ बनवता येत नाही, तुमचं तसं स्वतःचा कॉन्टॅक्ट नाही. हां, मी नाही लक्ष देत कोणाकडे आणि तुम्ही पण देऊ नका. माणुसकी, आपलेपण हे कुठं राहिलं नाही आता. आपलं म्हणून असं कुठं राहिलंच नाही ना. मुलं कोण कोणाचे नाहीत ना. मुली मुली सांभाळतात, मुली सांभाळतात, पण मुलं कोण कोणाचं नाही आहे. हां, त्यांचं पण 18 वर्ष झालं, वयात आले की ते त्यांचे त्यांचे मालक होते ते. आपण मोठे आहेत, आपण फक्त सपोर्ट द्यायचं काम करायचं. ऐकत असले तर व्यवस्थित सांगायचं, आपलं ऐकत आहेत तर समजून सांगायचं, नाही ऐकत विषय सोडून द्यायचा. बाबा तू तुझ्या रस्त्याने ना आम्ही आमच्या रस्त्याने. खरं आहे की नाही? व्हिडिओ आवडला ना तर नक्की कमेंटमध्ये सांगा, काही चुकीचं बोलले का, कोणाला काही वाईट नाही बोलले. आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर अशा पद्धतीत दिलेलं आहे की आपल्याला जसं वाटतं ना तसं आपण वागायचं. जास्त दुसऱ्याचा विचार करीत नाही बसायचं. जास्त ताण होतो दुसऱ्याचा विचार करीत बसल्यावर.